नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahi या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. गोष्टी सांगेन युक्तीच्या चार या सिरीजला तुम्ही सगळेजण खूप मनापासून आणि भरभरून प्रतिसाद देत आहात, त्यासाठी सगळ्यात आधी तुमचे सगळ्यांचे मनापासून मी आभार मानते. काय असतं ना, आपण सांगतोय पण ते कुणीतरी ऐकतं आणि ते कुणाला तरी आवडतं, ही जाणीव खूप जास्त भारी वाटणारी असते. तर तसं मला भारी वाटतंय की तुम्हाला हे सगळं खूप आवडतं आहे. आजचा विषय जो आहे तो पॅरेंटिंग संदर्भात आहे. पॅरेंटिंगचा जो बागुलबुवा केलेला आहे, खूप जास्त आपण चाइल्ड सायकॉलॉजी आणि खूप जास्त काउन्सिलिंग आणि खूप जास्त मानसशास्त्राचा अभ्यास करून खूप गोंधळ वाढवून ठेवलेला आहे. ह्या गोष्टी चुकीच्या आहेत असं अजिबात माझं म्हणणं नाही आहे, पण मला त्याच्यासाठी पॅरेंटिंग करताना काही चार युक्तीच्या गोष्टी सांगाव्यात असं मला वाटलं, म्हणून मी खरं तर आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. चार भागांमध्येच थोडक्यात हा व्हिडिओ होईल असं मला वाटतं. चार सेक्शनमध्ये मी हे माहिती सांगणार आहे. एक म्हणजे नवजात शिशु, नुकतीच डिलिव्हरी जर झालेली असेल तर त्या संदर्भात एक सांगणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं एक 8-9 वर्षाची, 7, 8, 9, 5 ते 10 वयोगटातली मुलं आणि त्याच्यानंतर टीनेज मुलं आणि त्याच्यानंतर लग्न झालेली सुद्धा मुलं मुली. तर ह्या चार वयोगटातल्या मुलांसाठी पॅरेंटिंग कसं असावं, त्यामुळे अर्थातच हे चारही वयोगटाच्या आया वडील जे आहेत त्यांच्यासाठी हे व्हिडिओ हे दोन भागामध्ये मी हा करणार आहे. तर हे दोन्ही व्हिडिओ त्या सगळ्या वयोगटातल्या लोकांना आवडतील अशी मला नक्की खात्री आहे, कारण खूप जास्त गोंधळ झालेला असतो. आपण खूप ठिकाणी ऐकत असतो, वाचत असतो आणि मग आपल्याला सतत एक मनात प्रश्न पडत असतो की आपण जे करतोय ते बरोबर करतोय ना, आणि मग प्रत्येकानेच जे काही सांगितलंय ते सगळंच आपल्या वागण्यामध्ये इम्प्लिमेंट करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. पण यातून मग काय होतं की शेवटी अनुभव हाच गुरु हा सगळ्यात महत्त्वाचा मंत्र सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे. प्रत्येकाला येणारा अनुभव हा पहिला अनुभव असणार आहे आणि त्यातून प्रत्येक मूल हे वेगळं असतं, त्यामुळे कुठेतरी काहीतरी लिहिलेलं, वाचलेलं ते सांगितलेलं ऐकलेलं जे आपण असतं ते आपल्या मुलाच्या बाबतीत योग्य आहे का ह्याची पडताळणी करून घेऊनच मग त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या मुलांच्या बाबतीत वापरायच्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी असं सांगेन की नवजात शिशूची काळजी घेताना आई वडील दोघांनीही ही काळजी घ्यायची की हायपर व्हायचं नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं. काय असतं की आपण म्हणजे आजचा काळ पण असा आहे की कोविड होऊन गेलेला आहे आणि बरेचसे असे आजार आहेत की जे व्हायरल असतात की जे लहान बाळाला लवकर होण्याची शक्यता असते. पण त्याच्यासाठी अगदी निष्काळजी पण व्हायचं नाही आणि अगदी अतिकाळजी पण करायची नाही. अतिकाळजी म्हणजे कसं की त्या बाळाला तुम्ही बाहेरची हवाच लागू देणार नाही असं अजिबात करायचं नाही. येणाऱ्या माणसांना भेटू द्यायचं नाही किंवा बघू द्यायचं नाही किंवा हाताळू द्यायचं नाही. हे म्हणजे अतिरेक कुठल्याही गोष्टीचा करायचा नाही. काही वेळेस काय होतं की अतिरेक अमेरिकेत नाही का डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाला घेऊन लगेचच जातात वगैरे असं म्हणून सुद्धा काही पालक काय करतात की निष्काळजीपणा करतात. तर ह्याचा समतोल आपल्याला साधता आला पाहिजे, हे सगळ्यात आपण आधी लक्षात ठेवलं पाहिजे. बाळाची काळजी घ्यायची म्हणजे काय करायचं तर बाळाला जन्माला येण्याआधी सगळ्यात आधी काय तयारी केली पाहिजे हे मी सांगते. की बाळ जन्माला येण्याच्या आधी पूर्वी कसं असायचं की जुने कपडेच घातले पाहिजेत, ही घराण्याची घरातली पद्धत वगैरे नसते. जुने कपडे धुवून ठेवून घातले पाहिजेत. ह्याचं कारण असं असायचं की नवीन बाळाला ॲलर्जीच असण्याची शक्यता असते आणि नवीन कपड्याची ॲलर्जी होण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे जुने वापरून मऊ झालेले की जे स्किनला रॅशेस येणार नाहीत अशा पद्धतीचे कपडे बाळाला वापरले जावेत म्हणून ते जुन्या जुने झालेले कपडे जे आधी वापरलेले बाळांनी वापरलेले कपडे आहेत ते धुवून वापरण्याची पद्धत ही झालेली आहे. मग आपल्याला आता प्रत्येकच वेळेस असं अवेलेबल नसतं ना की जुने कपडे, तर मी असं सजेस्ट करते की तुम्ही कपडे आणा, पण कपडे आणताना सुद्धा ते सुती असावेत ह्याचा विचार करून चक्क शिवून घेतले तर सगळ्यात छान. आणि ते सगळेच्या सगळे कपडे जे तुम्ही तयार करून ठेवलेले आहेत, दुपटी असू देत, लंगोट असू देत, कपडे असू देत, हे सगळे कपडे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हल्ली बेबी सोप वगैरे पण मिळतात, डेटॉलच्या पाण्यातून काढून स्वच्छ सगळे कपडे धुवून कडक उन्हात वाळवून एकदा दोनदा चांगले धुवायचे की जोपर्यंत त्या कपड्यांना मऊपणा येत नाही. पण वॉशिंग मशीनमध्ये हल्ली एकदा कपडे टाकले की तो मऊपणा कपड्यांना येतो. तर तर त्याच्यानुसार हे कपडे सगळे धुवून स्वच्छ करून तेच कपडे बाळाला वापरावेत. आता काय असतं ते दुपट्यांमध्ये सुद्धा शक्यतो कॉटनची दुपटे, जुन्या साड्या असतील आपल्या वापरून मऊ झालेल्या, तर त्या साड्यांच्या जे दुपटे घरात वापरायला काहीच हरकत नाही. तुम्ही बाहेर घेऊन जाताना वेगवेगळे दुपटे फॅन्सी हल्ली खूप आलेलं आहे, पण फॅन्सी वापरण्याच्यामध्ये बाळाला काही अनकम्फर्ट होत नाही ना, ह्याची काळजी आपण सगळ्यात आधी घेतली पाहिजे. आणि बाळाच्या आईने सुद्धा 7 दिवस खिरी खाणं, खिरी का खायच्या तर बाबा दूध चांगलं येण्यासाठी, बाळाला दूध, आईच्या दुधाचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना आहे. आणि बाळाला, एक मिनिट माफ करा, हां, बाळाला आईचं दूध चांगलं यावं ह्याच्यासाठी 7 दिवस त्या खिरी करायच्या असतात. एक दिवस खसखसची असते, एक दिवस खारकेची असते, एक दिवस बदामाची असते. आणि अशा सगळ्या 7 दिवसाच्या ज्या हाळीवाची खीर केली जाते आणि खोबऱ्याची, सॉरी, खारकेच्या ह्याची पण पुडेची पण खीर केली जाते. डिंकाचे लाडू आवर्जून खावेत, कारण कंबरदुखीसाठी डिंक खूप चांगला आहे असं म्हणतात. हळीवाचे सुद्धा लाडू खावेत. हे सगळं जे सांगितलेलं आहे ना, ते आयुर्वेदानुसार सांगितलेलं आहे, हे लक्षात ठेवून आपण ह्या सगळ्या गोष्टी पाळायच्या आहेत. की पोट बांधणं हा एक जो प्रकार आहे की बाळंतपणानंतर पोट बांधणं जे करतात, तर ते खरंच आवश्यक आहे का? तर हो, आवश्यक आहे. नाहीतर मग पोट सुटायला वेळ लागत नाही. पूर्वीच्यासारखं अगदी नऊवार साडी तुम्ही सुती साडी बांधू नका. हल्ली पट्टे मिळतात टाईट पोट राहण्यासाठी. पोट रिकामं झालेलं असतं आणि त्याच्यामुळे त्याला खूप जास्त मोकळेपणा, हवा भरलेली असते त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे ते पोट पूर्ण बांधणं हे खूप जास्त आवश्यक असतं. ते पट्टे हल्ली काय होतं, पट्टे आणले जातात, पण त्या पट्ट्यांनी काय होतं की खूप जास्त टाईटपणा येतो आणि तो आपल्याला नको वाटतो. मग ह्याच्यासाठी आपल्या जुन्या कॉटनच्या ओढण्या ज्या असतात ना, मोठ्या असतात, लांब असतात, तर त्या धुवून ठेवून पोटाला त्या पण खूप चांगल्या आहेत. किंवा सहावार साडी ज्याचा तुम्ही प्रॉपर पट्टी बेल्ट केल्यासारखा पोटाला पूर्ण बसेल अशा पद्धतीची पट्टी करून ती एक महिनाभर तरी ती पट्टी जर बांधली तर पोटातला वात निघून जायला मदत होते आणि त्याच्यामुळे पोटाला अशी पट्टी बांधणं फार आवश्यक आहे. रात्रीच्या वेळेस बाळ जागतं तर का जागतं? तर कधी म्हणजे पूर्वी समजायचं नाही की बाळ का रडतंय, काहीतरी झाल्याशिवाय बाळ रडत नाही. आणि त्याच्यामुळे हल्ली तर डॉक्टर सांगतात की तुम्ही सगळं खा, सगळं प्या, आणि त्याच्यामुळे बाळाला त्याची सवय लवकरात लवकर होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी हॉस्पिटलपासून, हल्ली हॉस्पिटलमध्ये डबेच असे देतात की सगळं त्याच्यामध्ये खाल्लं पिलेलं असतं. पण मी असं सांगेन की ह्या महिनाभरामध्ये ना खूप जास्त विश्रांती घेणं आईने आवश्यक आहे. आईबरोबर त्या बाळाला विश्रांती दिली पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही बेबीला फीड करत असाल तर तेव्हा डोक्यामध्ये शक्यतो सकारात्मक विचार ठेवा. काय होतं की आईच्या दुधातून ते विचार पण बाळापर्यंत जात असतात आणि त्याच्यामुळे घरच्यांचीही जबाबदारी आहे, बाळाच्या बाबाचीही जबाबदारी आहे की आई कशी खुश राहिली पाहिजे, आई कशी आनंदी राहिली पाहिजे बाळाची. आणि ती जबाबदारी फक्त बाळंतीण झाली म्हणजे एकट्या आईची नाही, तर ही घरातल्या पूर्ण सगळ्या लोकांची आहे की आईने आनंदी राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी छानसं मंद म्युझिक ऐका. त्या दिवसामध्ये वाचणं तर नाही, कारण हल्ली मोबाईल कमी करा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. डोळ्याला ताण देऊ नका. आणि छानसं म्युझिक ऐकणं, बाळाचं मनापासून करणं. काय असतं, नवीन नवीन आई झालेली असेल, लगेच तुम्हाला ते आई पण तुमच्यामध्ये येईल असं नसतं. असं म्हणतात की आई झालं की लगेच, पण त्या बाळाबद्दल वाटण्यासाठी सुद्धा ना त्याला सतत स्पर्श करणं, जवळ घेणं, ह्या गोष्टी आवर्जून कराव्यात. कारण ते मातृत्व यायला सुद्धा एक अवधी दिला पाहिजे ना. असं आज बाळंतीण झालं की उद्या त्या बाळाबद्दल वाटतं, सगळ्यांनाच वाटेल असं नाहीये, पण तर ते वाटण्यासाठी, एक आईपणाची भावना येण्यासाठी त्या बाळाला सतत जवळ घेणं, त्याचं सगळं स्वतः करण्याचा प्रयत्न करणं, हे जर केलं तर खूप जास्त छान. आणि खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये मी हे नक्की सांगेन की जसं सांगितलं तसं 7 दिवस खिरी मात्र नक्की घ्यायच्यात. आता हे झालं नवजात शिशूचं. आता याच्यानंतर सगळ्यात जास्त गोंधळ असतो 5 ते 10 वर्षापर्यंतच्या मुलांचा. 5 कशाला, 2 वर्षापासूनच आपण म्हणूयात. घरामध्ये जर आजी असेल तर खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये हा गोंधळ खूप जास्त असतो की आजीचं म्हणणं असतं की सकस खायला दिलं पाहिजे आणि बाहेरचं अजिबात नको, चॉकलेट नको, बिस्किट नको. पण ते लहान मुलं असतं, बाहेरचं पाहून त्याला पण वाटत असतं की आपण पण खावं. तर पुन्हा तोच मुद्दा आहे की कुठल्याही गोष्टीचा अतिरेक नको. गोळ्या, बिस्किटं, चॉकलेट्स ह्या ज्या गोष्टी आहेत, तुम्ही कितीही नाकारलं तरी आज इतक्या प्रमाणात सगळीकडे उपलब्ध आहे की तुम्ही घरात दिलं नाही तर ते बाहेर गेलं की त्याला ते दिसणार आहे. त्यामुळे अतिरेक नको की अगदीच नाहीच द्यायचं, म्हणजे त्या मुलाला ते दृष्टीपथातच नाही पडलं पाहिजे, पण ते घरात असेपर्यंत, ते बाहेर पडलं की त्याला दिसणार आहे. त्यामुळे ठराविक प्रमाणामध्ये त्यातल्या त्यात चांगले प्रॉडक्ट्स काय आहेत हे बघून देण्याचा आपला प्रयत्न असावा. आणि हे खाण्यापिण्याचं झालं. आजी लोकांना स्पेशली खूप असं वाटत असतं की माझ्या नातवंडांनी खूप खाल्लं पाहिजे, त्याची तब्येत सुधारली पाहिजे. हेतू चांगला असतो, पण काय होतं की दर 2 तासांनी तुम्ही त्या मुलाच्या मागे वाटी घेऊन पळालात आणि दर 2 तासांनी त्याला खायला घातलं तर त्याला खाण्यापिण्याचाच नॉशिया येण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामुळे खायला घालण्याचा आग्रह असावा, खाऊ घालावं, पण ते सुद्धा एक प्रमाणात असावं असं मला वाटतं. आया हल्ली नोकरी करतात, मग आजी किंवा पाळणाघरामध्ये जर सोडणार असाल तर तिथल्या मावशींना तुम्ही सांगता की आज दिलाय तेवढा डबा त्यांनी संपवला पाहिजे बरं का. कुठल्याही गोष्टीचं कंपल्शन नको. त्याच्या कलाने त्याला जे आवडेल. कधी एखाद दिवशी मूड आपलं पण होतं ना की आज मला नाही खावंसं वाटत आहे, तसं कधीतरी त्या लहान मुलाचं होऊ शकतं की आज मला मूड नाहीये, मला नाही खावंसं वाटत आहे, तर एखाद दिवशी न खाऊ देत, फार काही आकाश कोसळणार नाहीये. आणि खाण्यापिण्यामध्ये अगदीच तुम्ही मॅगी करून देऊ नका, पण कधीतरी त्याला जर बाहेरचा खाण्याचा मूड असेल तर कधीतरी एखाद दिवशी 3-4 2-3 महिन्यातून एखाद्या वेळेस त्याला बाहेरचं खायला द्यायला काही हरकत नाही आहे. अगदी त्याचाही अतिरेक नको हे मी सांगितलं, नाही तर तू पण खा आणि मी पण खाते म्हणून आई मॅगी करून रोजच खायला लागली तर ते कसं चालेल. तर अतिरेक कुठल्याही गोष्टीचा नको. अजून एक काय असतं मी सांगते, ही लहान मुलं आहेत ना, ही खूप जास्त हुशार असतात, तुमच्या माझ्यापेक्षाही खूप हुशार असतात. आमच्या मनूला ना खायला घातल्याशिवाय तो खातच नाही असं जर तुम्ही वारंवार त्याच्यासमोर म्हणलं तर ते डोक्यात फिक्स ठेवणार आहे की मला तुम्ही खायला घाला तरच मी खाणार आहे. तर त्याच्यासाठी लहान मुलांसमोर कुठलीही गोष्ट बोलताना खूप सांभाळून बोलली पाहिजे. आता हे म्हणजे इतकं सारखं सांभाळून राहिलं पाहिजे का, तर नाही. आपल्या जीवनशैलीचा भाग आपण लक्षात ठेवायचा की हे आपलं मूल आहे, प्रयोगशाळा नाही. त्याच्यावरती सगळे प्रयोग केले पाहिजेत. आणि मी कसे सगळे त्या मुलावरती सगळे चांगले संस्कार करतो ह्या अहमिकेमध्ये आपण खूप जास्त कुठलीच गोष्ट टोकाची नाही केली पाहिजे. आणि त्याच्यामुळे म्हणजे काय केलं पाहिजे, तर जसं मी सांगितलं की मूल खात नाहीये म्हटल्यानंतर ताट वाटी घेऊन त्याच्या मागे पळत सुटणे, पूर्ण तो फिरवतोय पळवतोय आणि त्याच्या मागे फिरायचं का तर तुम्ही खाऊ घातल्याशिवाय खातच नाही. नाही, भूक लागली की तो खाणार आहे, त्याला खाऊ द्या. जेव्हा तो म्हणेल की मला भूक लागली तेव्हा द्या, तो छान खाणार आहे. शेवटी त्याचं शरीर आहे, पोट आहे, त्याला कळतं. त्याला कळत नाही भूक लागलेलं असं एक फार सांगणं असतं सगळ्यांचं की त्याला कळतच नाही भूक लागलेलं, असं कधीही होत नाही. लहान मुलाला भूक लागली की अहो तान्हं बाळ ते रडतं की मग आपण समजतो की हां त्याला भूक लागली आहे. तर 2 वर्षाच्या मुलाला कळणार नाही का त्याला भूक लागलेली? तर भूक लागली की तो सांगणार, 2-2.5 वर्षाचं मुलं असेल तर तिथून पुढची मुलंसुद्धा खूप जास्त खाण्यापिण्याचा बाऊ करू नये. ही झाली खाण्याची गोष्ट. आता दुसरी गोष्ट, आई-बाबांनी त्याच्यासमोर बोलताना खूप जास्त विचार करून, फक्त आई-बाबांनीच नाही, घरात आजी आजोबा असतील तर त्यांनी सुद्धा, म्हणजे कसं की मी तुला कितीदा सांगितलंय तू ही गोष्ट करू नकोस, पण ही ना माझं ऐकतच नाही, असं तुम्ही म्हटलं की ती गोष्ट बरोबर तो मुलगा किंवा मुलगी जे काय असेल ती नोटीस करणार आहे. आणि जेव्हा एखादी गोष्ट, उदाहरणच द्यायचं झालं तर मोबाईलचं देऊयात आपण, की आपण मुलांना सांगतो की तू अजिबात मोबाईल वापरू नकोस, आणि त्या त्या ही जी गोष्ट चांगली पण आहे, तुम्ही त्याला एक ठराविक सांगा की तू दिवसभरात बाबा साधारण एवढा वेळ मोबाईल घेतलास तर हरकत नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त वेळ मोबाईल वापरू नकोस. मग पण काय असतं, आई आणि वडील दोघांनाही मोबाईलची इतकी सवय असते की त्यांच्या मूडनुसार ते मुलाला मोबाईल खेळायला देतात. म्हणजे जेव्हा त्यांना मोबाईलवर बसायचं आहे तेव्हा ते मुलाला मोबाईल देतात. आणि हे मुलाला चांगलं माहीत होऊन गेलेलं असतं की आई बाबा जेव्हा बसतात तेव्हा मला मोबाईल मिळणार आहे का, तर त्यांना पण काहीतरी पाहायचंय. आणि म्हणून जेव्हा मोबाईलचं प्रमाण जास्त वाढतं तेव्हा मग आई वडील एकमेकांना दोष द्यायला लागतात की तुझ्यामुळे हे झालं, तू जास्त मोबाईल बघतोस किंवा तू जास्त मोबाईल बघतेस. आणि ही भांडणं, भांडणं म्हणजे वाद, शाब्दिक वाद जेव्हा मुलासमोर होतात की तुझ्यामुळे हे झालं, तर तेव्हा जेव्हा तुम्ही आई किंवा वडील एकट्यामध्ये मुलाला सांगायला जाताना की मोबाईल कमी कर, तर ते म्हणतात मग तू नाही का वापरत, तुला बाबांनी सांगितलं, किंवा बाबा तुम्ही पण वापरता, आईनी तर सांगितलं की तूच जास्त वापरतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी बोलताना तुमच्या दोघांमधले काय जे डिफरन्सेस असतील, हे एक मी उदाहरण दिलं मोबाईलचं, पण कुठलेही काहीही डिफरन्सेस जर तुमच्यामध्ये असतील तर ते शक्यतो मुलांसमोर तुम्ही बोलू नका, कारण मुलं त्याचा कधीही कार्ड म्हणून वापर करू शकतात. त्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा. मुलं तितकी हुशार असतात आणि त्यांना ते समजत असतं की कधी कुठल्या गोष्टीचा वापर करायचा. आजीशी बोलताना काय बोललं की आजी खुश होते हे त्यांना माहिती असतं. आईशी बोलताना काय बोललं की आई खुश होते हे त्यांना माहिती असतं. त्यामुळे जर आजी आणि आईमध्ये सुद्धा जर काही डिफरन्सेस असतील तर ते मुलांपर्यंत शक्यतो जाणार नाहीत ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे. हे झालं मुलांच्या समोर आपले वाद नकोत किंवा तुमचं जे काय म्हणणं असेल ते नको ह्याच्याबद्दल. आता अजून एक गोष्ट, बोलताना जसं वाद नको ना तसं वडिलांना जर सवय असेल किंवा आईला, हल्ली तर आयासुद्धा जर सवय असेल आणि तुम्ही शिवीगाळ करत असाल, एखाद्याला प्रचंड रागामध्ये येऊन एखाद्याबद्दल तुमच्या मनात तिडीक आहे किंवा एखाद्याबद्दल तुम्हाला जास्त राग आला एखाद्या घटनेमुळे, तर तुम्ही मुलांसमोर शक्यतो बोलताना त्याचं भान ठेवा आणि शिवीगाळ आपल्याकडून होणार नाही याची काळजी पण आपण घेतली पाहिजे. कारण ह्या गोष्टी मुलं बरोबर आपल्याकडून उचलत असतात आणि मग आपल्याला तोंड राहत नाही त्यांना की तू असं शिवी देऊ नको म्हणायला, कारण ती ऑलरेडी आपणच दिलेली असते. त्यामुळे शक्यतो भाषेची मर्यादा ठेवण्याचा प्रयत्न आपण मुलांसमोर केला पाहिजे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, हल्ली सोशल मीडिया काय किंवा ह्या सिरीज काय किंवा बाहेरचे पोस्टर्स काय, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मुलांना हे सगळं एक्सपोजर आहे की तुम्ही कंट्रोल नाही करू शकत हे. की अमुक एखादं गाणं त्याच्यामध्ये खूप म्हणजे खूपच अश्लील गाणं असेल तर तुम्ही ते बघू देऊ नका त्याला. पण हल्ली काय कशालाच अश्लील म्हणायचा हाच प्रश्न राहिलेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये टीव्हीवरती आणि सिनेमामध्ये आणि कुठल्याही ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात. तर त्याच्यामुळे आपल्या मुलांनी काय पाहावं आणि काय पाहू नये ह्याच्यावरती आपण थोडा कंट्रोल ठेवावा. पूर्ण कंट्रोल ठेवू नये की म्हणजे त्याला धागत पडशा दाखवून की तू हे पाहायचंच नाही. त्याच्यापेक्षा मुलाची मानसिकता अशी तयार करावी की काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे हे सांगावं आपण त्याला. तुम्ही जर धाक दाखवून हे अजिबात पाहू नकोस असं म्हणून तुमच्या मोबाईलवरती तेच पाहत असाल किंवा तुम्ही वेबसिरीजमध्ये तेच पाहत असाल तर मुलगा कन्फ्यूज होतो की मग काय चांगलं आहे, मग बाबा तर पाहतात, मग मला लोक म्हणतात, आई तर पाहते, मग मला लोक म्हणते, मग हे वाईट कसं? तर त्याच्यामुळे आपल्या वागण्यामध्ये ह्याचा जरूर आपण विचार करावा. कोल्ड्रिंक्स पिताना घरामध्ये काही जण ड्रिंक्स करतात तर ह्या गोष्टींचा सुद्धा थोडंसं भान ठेवलं पाहिजे. मुलाला तुम्ही सांगणार की दारू पिणं वाईट आहे आणि तुम्ही घरात त्याच्यासमोर बसून दारू पिणार, कसं चालेल? किंवा कोल्ड्रिंक पिणं वाईट आहे, कोल्ड्रिंक नाही पिलं पाहिजे, पण बाबा मात्र समोर बसून पिणार, मी एकच पिणार आहे, मी एकच घेणार आहे, असं कसं चालेल? जर ते वाईट आहे तर ते माझ्यासाठी वाईट आहे आणि तुझ्यासाठी वाईट आहे, तर तो मुलगा कन्व्हिन्स होईल की हे वाईट आहे. अदरवाईज बाबा करतात, आई करते आणि मला वाईट आहे असं नाही होऊ शकत. तर त्याच्यामुळे मुलांना सांगताना ह्या गोष्टीचं भान आपण जरूर ठेवलं पाहिजे. मुलांना हे नक्की सांगितलं पाहिजे की काय चांगलं आहे, काय वाईट आहे. पण मुलाची प्रत्येकच गोष्ट कंट्रोल करायला जाऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज दिवसभरात काय झालं हे मूल शाळेतून आल्यानंतर आईने, वडिलाने, आजीने, कुणीही त्याला विचारावं.
त्याला मुलाला खूप सुरुवातीला खूप त्याला उत्सुकता असते सांगण्याची, पण आई-बाबांना वेळ नाहीये, आजीलाही वेळ नाहीये म्हटल्यानंतर त्या मुलाने सांगायचं कुणाकडे? आणि ती एकदा सवय लागली ना मुलांना की दिवसभरात काय घडलं हे आईला सांगायचं किंवा वडिलांना सांगायचं. रात्री झोपताना विचारा की आज काय झालं दिवसभरात, तर तो बऱ्याचशा गोष्टी सुरुवातीपासून जर ही सवय लावली त्याला तर ते मूल तुम्हाला आज शाळेत काय झालं हे नक्की सांगणार, ह्याची मी खात्री देते. आणि एवढं कनेक्शन असलं पाहिजे ना आईमध्ये, मुलामध्ये, वडिलामध्ये, मुलामध्ये, की प्रत्येक वेळेस मी दोन धपाटे लावून दिले असं करायची गरज नाही आहे. मी तुझ्याशी बोलणार नाही हा सगळ्यात रामबाण उपाय असतो. कधी तर जर तुमचं तेवढं कनेक्शन असेल तर, नाही तर मी तुझ्याशी बोलणार नाही तर नको बोलू जा असं म्हटलं तर त्या न बोलण्याला काही अर्थ राहणार नाही. तर त्यामुळे आपण दिवसभरामध्ये आपल्या मुलासाठी क्वालिटी टाईम किती वेळ देतोय, फक्त पुस्तकात लिहिण्या वाचण्यासाठीच्या ह्या गोष्टी नाहीत. आपल्या मुलासाठी दिवसभरामध्ये कमीत कमी 1 तास वेळ आपण दिला पाहिजे. आणि मग तो 1 तास तुमचा रात्री झोपतानाचा असू द्या. हल्ली असं असतं की कॉल्स असतात, उशिरापर्यंत ऑफिस असतं आणि किंवा नोकरी करणाऱ्या बायकासुद्धा इतक्या दमून येतात आणि मग त्याच्यामुळे मुलांशी बोलणं हा भाग होत नाही. तर दिवसभरात तू काय केलंस हे विचारण्यासाठी तरी, आज तू डबा खाल्ला नाहीस तर का खाल्ला नाहीस, काहीही मुलांशी बोलताना ना खूप त्याला सतत शिकवलं पाहिजे असं नाही. मुलांना सुद्धा आपल्याशी बोलायला छान वाटलं पाहिजे. फक्त आपल्यालाच मुलाशी बोलताना छान वाटलं पाहिजे असं नाही, तर त्याला सुद्धा आईला ही गंमत सांगितली की आईला किती छान वाटलं होतं, किंवा मी बाबांना हे सांगितलं तेव्हा बाबांना किती मस्त वाटलं, हे मुलाच्या लक्षात आलं पाहिजे. त्यामुळे रिॲक्शन्स द्या मुलांना. नाही तर तुम्ही काम करताय, मुलगा बोलतोय काहीतरी, हं हं, मी काय सांगतोय तुला किंवा मी काय सांगतेय तुला, असं जेव्हा मुलगी म्हणेल तेव्हा तुम्ही हो मी ऐकतोय रे, बोल तू, असं नाही. तो बोलत असताना तो वेळ त्याचा त्याला पूर्ण द्या. ती बोलत असताना तिच्याशी पूर्णपणे तुम्ही तिच्या बोलण्यामध्ये समरस व्हा आणि रिॲक्शन्स द्या. जेव्हा तुम्ही रिॲक्शन्स द्याल मुलांना तेव्हा त्यांना तुमच्याशी बोलायला आवडेल आणि ते तुमच्याशी सगळ्या गोष्टी शेअर करायला लागतील. आणि एकदा हे शिकलं, एकदा ह्याची सवय झाली की मग मूल मोठं झालं तरी सुद्धा त्याला आई-बाबांना गोष्टी सांगितल्याशिवाय चैन पडत नाही. आता जसं आई-बाबांनी एकमेकांबद्दल बोलायचं नाही, तसं घरातल्या मोठ्यांनी सुद्धा, आजी आजोबांनी सुद्धा तुझ्या आईचं काय हे असंच आहे किंवा मी एवढी मरमर करतीये तुझ्या आईला काही कळत नाही, असंच असं नाही, पण अशा पद्धतीची कुठलीही वक्तव्य किंवा कुठलंही बोलणं मुलांसमोर करू नये. नाही तर मग मुलं जेव्हा आजीकडून काम असतं तेव्हा आईची म्हणतात की आईने असं केलं बघ, म्हणजे त्यांना माहिती आहे की ट्रिगर काय आहे आजीचा, किंवा आईशी बोलताना आजीबद्दल बोललं तर त्यामुळे आजी आणि आई ह्यांनी पण हा समन्वय थोडासा साधला पाहिजे की मुलासमोर बोलताना असे विषय बोलायचे नाहीत. आता शाळेची मुलांना अति लाडावून ठेवणं, मी जे म्हटलं की बागुलबुवा झालाय की त्यांच्या लहान मनावरती काय परिणाम होतील वगैरे असं समजून अति लाडावून ठेवणं असं अजिबात करता कामा नये. मुलांना नाही ऐकण्याची सवय ठेवली पाहिजे. प्रत्येकच गोष्ट मुलाने, आता काय झालेलं आहे ना की नसण्यातली गंमतच संपलेली आहे. म्हणजे एखादी गोष्ट नाही आहे आणि मला ती घ्यायची आहे तर त्याच्याबद्दल मुलाला उत्सुकता वाटली पाहिजे. पण होतं काय की आपण इतक्या मुबलक प्रमाणामध्ये मुलांना गोष्टी आणून देतोय आणि त्याच्यातली उत्सुकता त्यांची संपतीये. तुम्ही बघा, कुठलीही गोष्ट एखादी सहजी मिळाली की त्यातला आनंद संपून जातो. मुलांचं तसं झालेलं आहे. एखादी गोष्ट त्याला मागू द्या, तिला मागू द्या की मला हे हवंय, तो मागायच्या आधीच आपण देऊन तयार मोकळे होतो आणि त्याच्यामुळे त्यांना त्याच्यातला आनंदही मिळत नाही आणि गंमतही कळत नाहीये. तर त्याच्यामुळे आपण मुलांना वस्तू देताना हा विचार नक्की करावा की ह्याची याला खरंच गरज आहे का, आणि जर गरज आहे तर त्याने त्याला एकदा तरी म्हणू दे की आई मला हे हवंय, बाबा मला हे हवंय. त्याच्या आधीच आपण सगळं देऊन टाकतोय. तरी हा विचार एक नक्की करावा. खरेदीला गेल्यानंतर आपण पाहतो की ज्या प्रमाणांमध्ये मुलांचे हट्ट चालू असतात, अगदी अंग टाकून रडणं पण कधी कधी आपण पाहतो मॉलमध्ये, तर अशा मुलांना सुद्धा कंट्रोल सुरुवातीपासून केला पाहिजे. तो म्हणेल मी रडलं की आई बाबा देतात, हे त्याला नाही समजलं पाहिजे की नाही, तू कितीही रडलंस तरी मी तुला एकच वस्तू घेऊन देणार आहे, ती एक वस्तू तुला कुठली हवी आहे ती तू सांग. हे त्याला बाहेर द्यायच्या आधीच तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि मुलं तेवढी हुशार असतात. एकदा जर तुम्ही पाघळलात की नाही खूपच रडतोय, जाऊ दे एकच्या ठिकाणी दोन देते म्हटलं की ते मूल तुमची पोथी ओळखून घेणार आहे. तर त्याच्यामुळे असं करायचं नाही. आणि मुलांना त्या गोष्टींचा आनंद करण्यासाठी आणि नाही ऐकण्याची सवय होण्यासाठी हे करणं खूप आवश्यक आहे. काय आहे, लहान असताना आपण इतक्या सुरक्षित वातावरणामध्ये त्यांना वाढवतो आणि मोठी झाल्यानंतर जेव्हा नकार यायला लागतात मग ह्या मुलांना ह्याच्याशी कसं डील करावं ते कळत नाही. खूप साधी सोपी वाटणारी गोष्ट आहे, पण लहानपणापासून ही गोष्ट खूप आवश्यक आहे की मुलाला नाही म्हणण्याची सवय ठेवा.
कधी कधी काय होतं की आपण मुलांना वेळ देऊ शकत नाही, त्या अपराध भावनेतून सुद्धा आपण मुलांचे अनावश्यक लाड करतो. पण तुम्ही ही अपराध भावना ठेवायची काही गरजच नाहीये, कारण हे सगळं करतोय ते आपण मुलांसाठी करतोय, त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी करतोय. त्यामुळे ही अपराध भावना ठेवायची गरज नाहीये. आणि जर ती अपराध भावना असेल तर त्याच्यातून आपल्याला त्याच्यासाठी जास्तीत जास्त वेळ कसा देता येईल ह्याचा विचार करा, ना की वस्तू. वस्तूंनी काहीही होत नाही. आणि नाही म्हणण्याची सवय पण तुम्ही ठेवा, तुम्ही स्वतःसुद्धा ठेवा की मुलांना तुम्हाला नाही म्हणता आलं पाहिजे. तर हा भाग आता खूप मोठा होतोय. पुढच्या भागामध्ये अजून पुढे काही गोष्टी मी सांगणार आहे आणि टीनेजमधल्या मुलांशी कसं डील करायचं हे पण सांगणार आहेत. माझा जर भाग हा तुम्हाला कसा वाटतोय हे तुम्ही मला नक्की कळवा. कमेंट्समधून तुम्हाला अजून काही जर प्रश्न विचारायचे असतील तर नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करायला अर्थात विचारू नका. तोपर्यंत धन्यवाद.